हे नखात काय गेलं म्हणजे ग?
काय करते सुगंधा?
अहो हे नखात काहीतरी गेलंय, ते काढते. बोला ना, काय म्हणता आज कस काय इकडं?
काय नाही, आलतो बस म्हणलं काय करते सुगंधा बघावा.
अहो काही नाही, निवांत बसले. काय करणार आहे, झाडू मारत होते ते झाडणीची काडी घुसली होती.
हा होय, मला आहे ना तुला एक सांगायचं होतं.
काय हो, बोला ना.
नको भो, जाऊ दे, तू कोणाला सांगायची बिंगायची.
अहो सांगा ना जालू भाऊजी, आता मी कुणाला सांगणार आहे, सांग जाऊन सांगा बरं.
नाही नाही, तू सांगायची भो कोणाला तरी.
नका सांगू, राहू द्या. मग आले कशाला?
<laughs> नाही सांगतो.
हा सांगा.
मी ना सुगंधा कामाला जातो ना गावंड्याच्या कामाला तिथं,
हा माहिती मला.
तिथे ना एक बाया येते.
हा मग?
हा मग ती बाया आहे ना एवढी मला जीव लावते ना, तुला सांगतो लय म्हणजे लय. तुम्ही जर डबा आणला ना ती काय करती, मा डबा तिला घेती आणि तिचा डबा मला देती.
म्हणजे तुमचा डबा ती खाती आणि तिचा तुम्हाला देती?
हा हा, आणि प्रेमाने ना कधी ढोसा आणला ना तिने, तो आपला बॉम्बलाचा ढोसा नसतो का, तो आवडीने आणते ती.
बोंबलाच बोंबलाच डोसा असतो असं
हा, सु सॉरी सुकाटाचा सुकाटाचा हा.
सुकाटाचा डोसा असतो. हा मग करीत असं काहीतरी वेगळं.
तुला सांगू, तू एवढी जीव लावते ना, नादूच करू नको. माय विषय ना लय जीव ती ना. आम्ही सगळी सुट्टी झाली का दुपारची, ती काय म्हणती, फोन आला का?
तिचं चालक काय?
नाही पारी बघ, पारीला दम नाही. तुला सांगतो, जेवायची मधली सुट्टी झाली का ती म्हणती, झाल्या तू थांब, आपण आहे ना मागून जेऊ. मी म्हणतो का ग?
मागून जेव म्हणजे नंतर जेव.
हा नंतर.
हा
मी ती म्हणती का ग? मी म्हणलो तिला का रे? ती म्हणती अरे नंतर मग नंतर जेवताना ना ती मला मस्तपैकी गुलाबजामुन घाली ती तोंडात.
रोज गुलाबजाम वाढते काय?
नाही, एकच दिवस आणला होता.
मग मला एक सांगा, तुम्ही त्याचे एवढे गुण गौरवले, तुम्हाला आवडती बिवडती काय ती?
<laughs> नाही, ते नाही आवडते मला ती.
अहो जालू भाऊजी, कशाला रिकामी उद्योग घालता, कामाला जाता कामच करत जा ना. नंतर त्या पारीला जर कळालं तुमच्या, ती काय म्हणन?
कोण पारी?
हा
तिला कस काय समजून सांगू नको बरं का सुगंधा, तुला लय घाण सवय.
अहो पण मला एक सांगा, ती किती जीव लावती तुम्हाला. अहो काही आणलं घरी खायला तर तुमच्याशिवाय खात नाही. एवढे तुम्ही दारू पिऊन तिला ताण देता, त्रास देता, तरी पण ती तुमच्या जवळच राहते. असं नाही करायला पाहिजे हो.
कोण पारी?
मग किती प्रेम.
हे पारीपेक्षा ती माई लय काळजी घेती सुगंधा. ती जर काळजी घ्यायला लागली ना, काय म्हणू नको बाबा, मी सांगन ती बनवून आणि ती मला. ही पारी जर घरी आलो ना, रातची बोकांडी बसू बसू मारी ती, सगळं सगळं माझ्या अंग दुखत आहे, तुला कसं सांगू. पारी लय डेंजर आहे, दिसती ती लोकांना अशी चांगली राह, आम्ही चांगलं राहतो म्हणून, पण संध्याकाळी ना मला अशी घरात घर बिंगू बिंगू आपटी ती खाली खाटा उभून झोपलो ना आम्ही, थापक्याच लात मारी ती इथं त्या काय कांबरात, माझ्या कांबरात सुद्धा दुखत आहे.
अहो मग तुम्ही पिऊन येता जालू भाऊजी म्हणून.
कोण मी काय आज पिऊन येतोय?
तुम्ही
हा ते काय असू ना,
मग तुम्ही प्रेमच करता म्हणजे आवडती का लग्न बिग्न काही विचारता नाही केला ना मग तसं काही?
आम्ही आता तिच्या सोबत लग्नच करणार आहे आणि पारीला ना घटच तिला सोडून देतो पारीला आता.
आ? अहो, तुम्ही पागल बिगल काय झालं भाऊजी?
हा मी पागले, तिच्या प्रेमात पडलेलो आहे मी.
ही काय आणि ती एवढं काय करते तुमच्यासाठी? पार नुसतं खाऊ पिऊच घालते एवढंच ना.
कोण माहिती काळजी घेती. मी जर कामाला लागलो ना मला दोनच घामेला ताक म्हणतीन ती, मायावरचे दोन घामेला ताकी ती माहितीये का? माय एवढी काळजी कोणी करीन का? या ती बसून घरात खाती आणि वरून पावर करती मायावर.
जा तुम्ही इथून.
कोण पारीला सांगू नको बर का सुगंधा,
अहो मी कशाला कोणाला सांगू, हे सांगितल्यावर तिला अटॅक बिटॅक यायचा.
तुला माही शपथ आहे, पारीला सांगू नको बरं का सुगंधा.
नाही सांगत हो मी,
हा चल जाऊ का?
पण हे चुकीचं आहे.
काय
त्या बाईचं ते ऐकलं मी ते.
कोणते
तुम्ही कशाला तिला आवडत आहे का? ते ते- जाओ तुम्ही इथून जा
आवडत म्हणजे आम्ही एका नेरूला प्रेमात पडलो.
जा. बाई काय म्हणावं जालू भाऊजींना, कसं ना करायचं.
ओ सुगंधाताई, कुठे निघाला?
अगं तुझ्याकडे येत होती मी.
आणि मी तुमच्याकडे येत होती.
हा ते विचार करत चालली होती ना म्हणून लक्षात नाही आलं.
का हो, काय टेन्शन बिन्शन आहे का काय तुम्हाला?
नाही का मला ना
मग काय झालंय का काय? आ भांडणं झालेले दिसत्यात नवऱ्या बरोबर.
कोणासोबत काहीतरी चांगला विचार करायचा ना माझ्याबद्दल.
आता माया मनात तेच विचार येणार.
अगं तू ना नेहमी त्या नवऱ्यासोबत भांडू भांडू ना एका दिवशी तुझ्या घराची वाट लावून घेशील.
हा मग तुमचं काहीतरी दुखतंय वाटतं, दवाखान्यात जायचं असेल.
अगं मला लय कसं तरी होतंय, काहीतरी असं माझ्याकडून राहिलं असं वाटायला लागलं आता.
काय राहिलं काय राहिलं नाही, कसं राहिलं
गप्पा बाईस ग. बरं मी काय म्हणते ऐक ना, तुला एक गोष्ट सांगायची होती.
मग सांगा की.
कुणाला बोलणार नाही ना?
मी कशाला कोणाला काय म्हणते, तुम्ही सांगा.
खरंच हा?
इकडे तिकडे काय बघताय, सांगा की.
कुणी ऐकन ना आजूबाजून जातानी म्हणून बघते.
आपल्या दोघींशी इथं कोण आहे का आणि कुणाची टाप आहे? माझ्या गोष्टी कोणी ऐकायच्या?
अगं असं मांजरीला वाटतं आपण डोळे दाखवून तुझं सारी दुनिया बघते म्हणून भीती वाटते.
असं काही तुम्ही काही लई चोरीची गोष्ट सांगणार आहे का?
हे बघ, मी तुला काही सांगणार नव्हते. कसं आहे?
अहो असं का? कुचू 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 जरा मोठ्याने बोला ना.
अगं मी तुला काही सांगणार नव्हते, पण तुला सांगू का माझ्या मनातच राहिलं, माझ्या पोटात लगेच असं गदबद गदबद झालं.
हा मग झाले तर सांगा. हो रिकाम.
भाऊजी त्या ठिकाणी गवंड्याच्या हाताखाली कामाला जात नाही का?
हा मग मला माहिती की जातात.
हा काम करतात ना ते, तू रोज डबा देते ना.
हा लय कष्ट करतात हो, आणि रोज मी डबा देते माहिती का?
अगं नको बाई जाऊ दे, तुझं सांगितलं कोणाला मी जाते.
ओ अहो थांबा आता, आता माझ्या पोटात नुसतं हे व्हायला लागलंय की जालू भाऊचं नाव काढल्यावर तुम्ही म्हणजे काहीतरी नक्की हाय. सांगा काय कुठान केला का त्यांनी? हा पिऊन धिंगाणा केलेला असणार मग.
हम्म, हम्म. नाही नाही अगं त्यांनी असं केलं, तिथे एक बाई त्यांच्या हाताखाली काम करते, ती रोज त्यांना डबा घेऊन येते जेवायला.
हा मग अयो, आणि मी दिलेला डबा मग ह्यांनी काय करतात?
हा
हा खात नाही तो, तिला देत्यात. माझा डबा आता तिला खायला घाल द्या.
ते काय नाही आजी.
गप्प बसता, लोकांना तमाशा करते का? अगं पागल, तुला काय त्या डब्याचं पडलं ग?
मग मी एवढा कष्ट करून डबा देते, सकाळी लवकर उठून आणि त्यांनी दुसऱ्याला खायला घालते.
गप. अगं ए बाई, तर डबा घाल चुलीमध्ये. तुझ्या नवऱ्याला ती बाई आवडते आणि त्या बायाला तुझा नवरा आवडतो.
काय?
त्या बाईला तुझा जालू भाऊजी आवडता आणि जालू भाऊजीला पण ती आवडती. दोघ जण लग्न करायचं म्हणतायत.
अयो,
हा
काय सांगताय तुम्ही?
हा, अगं तू एवढा ताण देते ना तुझ्या नवऱ्याला, म्हणून तो म्हणे पार मी वैतागलो म्हणे तिला, त्याच्यामुळे मी लग्न करणार आहे. आणि ते म्हणे मला म्हणे कुणाला सांगू नका म्हणे, मला काही राहवलंच नाही. आणि आपण दोघे कसं रोज सोबत सोबत राहतो, मला देखवलंच नसतं गेलं, म्हणून म्हटलं पहिले तुला जाऊन सांगा.
आता मी काय करू सुगंधाताई, माझा नवरा दुसरं माझं सुधरण.
अगं हे तुझ्यामुळेच झालं. जरा कधीतरी प्रेमाने बोलत जा ना त्या नवऱ्यासोबत.
किती प्रेमाने बोलते मी.
रोज त्याला भांडू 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 घराच्या बाहेर काढते. तू तर पार त्याच्या बोकंडी बसू बसू मारती म्हणे रात्रीची.
नाही, सगळं खोट आहे. प्यायल्यावर फक्त हाणत असते मी.
कशाला हानती, गोड बोलून समजून सांगायचं ना.
नशेत काय कळत नाही मारल्यावर.
अगं पण सकाळी उठल्यावर कळतं त्यांना, हातपाय दुखल्यावर का बायकोनी मारलं म्हणून.
तुम्हाला एवढं पण सांगितलं.
मग आता बघ बाई, ते दुसरी बायको करून आणणार आहे. मला तर लय वाईट वाटलं ऐकून,
असं काय म्हणू नका, म, तुम्ही माझ्या बहिणीसारखं आहे ना, मला काहीतरी सांगा आता.
म्हणूनच मी तुला सांग. आता हे बघ, तू ना त्यांच्यासोबत असं गोड गोड बोल, त्यांना मस्त मस्त डबा करून दे, प्रेमाने वाग. झालं तर झालं बघ, नाही गेलं तर चांगलंच आहे. आणि त्याच्यावर तर मी काही सांगू शकत नाही तुला.
माझं तर नशीबच उडलं.
जाऊ दे, टेन्शन नाही. रस्त्यावर कुठं रडू राहिले, लोक विचारते ना काय झालं म्हणून.
घरी जाऊन रडते.
हा ते पहिले ना व्यवस्थित बोल त्यांच्यासोबत. हा जाय. नाही बाई, माझं नाव सांगू नको बरं का, नाही तर पाय तू तुला परत त्याच्या पुढे काही सांगणारच नाही मी.
नाही नाही नाही, तुम्हाला काय सांगितलं मी काय ऐकलं नाही.
हा हा
तुमची गुपचिळी माझी माझी तर गुपचिळी झाली, नरडच बंद पडले माझं.
व मी काही बोलले नाही, लक्षात राहू दे. नक्की ना?
नाही सांगणार.
जा आता घरी. घे घे मग मग माझ्या काय शपथ घे, तुझ्याच घे.
हा, नाही सांगणार.
हा जाय. तू कुठं चालली होती इकडं?
आता काय सांगायच्या लायकीचीच राहिली नाही मी.
माझं नाव सांगू नको बरं का बाई.
नाही सांगणार.
अय पारे, आहे का नवरा आला का तोंड पाडूनच बसती भो. साधा कादा नवरा आला का तोंड वाकडा असतंय तू, कधी असं हसून खेळून नाही.
मी हसून खेळून राहत नाही ना.
मग
हम्म. बरं मला सांगा, तुमचा माझ्यावर किती जीव आहे?
जीव? अरे लय जीव आहे माझा पारे तुझ्यावर.
किती?
किती म्हणजे तुला माहित नाही का, जे नाही पाहिजे ते आणून देतो.
हम्म.
कोण वाजी ते मांजरे का काय घरात?
ते राहू द्या, मांजरा असो कोणी असो, मला माझे उत्तर द्या आता.
हा सांग, काय उत्तर देऊ?
बर, तुम्ही रोज कामाला जाता बरोबर आहे?
हा
मी तुम्हाला रोज चांगलं चुंगलं करून खायला डब्याला देते का नाही?
देते ना, काय झालं त्याच?
माझ्या ज- भाज्या वाईट असतात.
हे कोण म्हणलं वाईट असते आज भाज्या? तुझ्या नाद नको करू, भाजी एवढी खतरनाक असते पारे.
श्यामभाऊजी, परत दिगू भाऊजी, डिपुटी भाऊ, त्यांना माझ्या हातच्या भाज्या किती आवडतात.
आवडत आहेत त्यांना, मग मला बी आवडत आहेत.
म्हणजे मी स्वयंपाक चांगला करते.
आहे का नाही?
<laughs> करते ना.
मग तुमचा लय जीव आहे माझ्यावर.
पण एखाद दिवशी मीठ जादा होत, एखाद दिवशी ना परत.
बर, मला हे सांगा, त्या दिवशी तुम्ही डबा घेऊन आला घरी, हा, त्याच्यामध्ये ना भेंडीची भाजी होती बघा.
हा हा. भेंडीची?
हा, काय त्या भेंडीला चव होती, लय भारी.
हा. ए नाद नको करू.
कारण की मी कधी भेंडी खाताना बघितली का तुम्ही? नाही.
नाही.
पण त्या दिवशी मी आवर्जून भेंडी खाल्ली. मला सांगा बरं, ती भेंडीची भाजी आली कुठनं?
पहिल्यांदाच भेंडीची भाजी खाल्ली तू?
अहो मी दोन भाकरी खाल्ल्या त्याच्या बरोबर.
ए नाद करू नको पारे, अशी खतरनाक भाजी बनती ना ती. <laughs>
कोण कोण बनवतंय?
ती कामावर एक बाई येते ना, ती भारी भाजी बनती.
काय नाव आहे तिचं?
तुला काय करायचंय नावाचं?
तुम्हाला काय वाटतं मी घरात राहते म्हणजे तुमच्या खबरी मला येत नाहीत का? सगळ्या खबरी असतात तुमच्या, जेवढ्या पण ह्या बारीक सारीक गोष्टी येते ना, ती माझ्यापर्यंत येऊन पोचतात, एवढं लक्षात ठेवा.
हा सांग ना मग काय आहेत माझ्या गोष्टी.
सांगू का?
मग हा.
हा, लग्न करायचंय तुम्हाला दुसरं?
कोणतं?
हा, कोणतं
हा करायचंय लग्न. काय करायचं तुला?
करायचंय काय लग्न?
मग
हा, मग माझ्याशी लग्न कशाला केलं? हा,
कशाला केलं म्हणजे? झालं तर इथून माग, आता नाही करा, मला तिच्या सोबत लग्न करायचंय.
होय,
हा करणार आहे मी.
आता लग्न करायचंय काय तुम्हाला?
मग
का कशासाठी लग्न करायचंय?
कशासाठी म्हणजे घरात आल्यावर मला इथं शांती लाभते का नाही? दणादण भांडी आपली ती कुठं काय करते, कानाला आवाज सहन नाही होत आता माया.
म्हणजे आता सण होय ना होय मी तुम्हाला? हा, तुमच्या सगळ्या आजारपणा, तुमचं पेण्याच्या ह्याच्या प्रत्येक गोष्टीत मी तुम्हाला साथ दिली, तेव्हा तुम्हाला मी चालत होती.
नाही होत.
आणि आता कुठं मी तुम्हाला नुसती तनतन करते तेवढं करताय, कुणासाठी करते हो मी? आ,
कोणासाठी करते? अरे मी तुझ्यासाठी करतोय, मला काही गरज नाही, मी त्याच्यासोबत लग्न करणार आता.
काय केलं तुम्ही माझ्यासाठी? संसार तर तुम्ही केला का कधी? सगळं मी करते संसार म्हणून हे टिकलंय, नाही तर कधीच तुम्हाला एखादी दुसरी असते ना माझ्या जागी, कधीच सोडून गेली असती.
हा जा सोडून, मला नको सांगू, मी करणार ती सोबत लग्न जाऊन आता.
तुम्ही नुसतं लग्न करून दाखवा, मग तुम्हाला सांगते घसाय ती, आणि तिला बी बघते काय येते मग.
हा करणार आहे मी. काय काय करते बघतो मी तुझ्याकडे.
काय करते का मी बी आता काय करते ते बघाच, बघा तुम्ही.
हा हा जा.
का हो काय लढायला का हो?
तुम्ही माझं वाटोळं केलं डेपुटी,
आता मी काय केलं?
माझं लग्न लावून दिलं त्या जालू बरोबर, माझं वाटोळं करून दिलं तुम्ही.
अहो रुपाताई, आम्ही काय ते लग्न लावून दिलंय, त्याचा चुलता आलता तुमच्या संग. आम्ही आता पाहुणे बघायला कोणी बी येतं, आम्ही आलो त्यांच्या बरोबर. काय मारलं काय तुम्हाला?
मारला असत तर मी सहन केलं असत, त्यांनी दुसरं लग्न करायला लागले तर.
मग काय काय ऐका त्याचं दुसरं लग्न करायला लागलाय त्याला तुम्ही कस तरी बळून लग्न केलंय तुम्ही त्या संग, त्याला कोणी विचारता आल्याला?
तुम्ही या भ्रमात नका राहू. त्यांनी ती गौंड्याच्या हाताखाली कामाला जातात ना, तिथल्या बाई बरोबर सारखं बोलत असतात.
हा,
मला ही फक्त मला यातलं काहीच माहित नव्हतं.
हम्म.
मला सगळं सुगंधताईने सांगितलं. म्हणले माझ्यापाशी येऊन जालूनी सांगितलं की मी दुसरं लग्न करणार आहे, रुपा लई त्रास देते मला.
अहो ऐकण्यात आणि पाण्यात हे असतं, जाल्याने माझ्या बेजा केली असेल तुमची.
मजा बिजा नाही, घरी येऊन मी आता विचारलं तर मला म्हणले हा मी करणार आहे दुसरं लग्न, तुला काय करायचं ते कर.
मग? काय करावं बाय, जाल्याला काय दुर्बुद्धी सुचली. येडं जाल्या हे एकच बायको सांभाळणार आहे ना, दुसरी बायको करून काय सांभाळायचं ह्यो?
जर त्यांनी दुसरं लग्न केलं ना तर मी चिठ्ठीत तुमचं पण नाव लिहून मरणार.
हा
मग
अ रुपाताई उगा काय आम्हाला घाबरीता का? कोण लोकांचं लग्न जमायला जावं का नाही? हे चांगलं माया मगलाच्या आलं बुवा आता. हा
मग तुम्हीच म्हणला होता पोरग लई चांगला आहे, कशाचं व्यसन नाही, हे नाही ते नाही. हा
अहो आता बैल इकताना सकट माणूस शेजारचा माणूस सांगतो बैल चांगला आहे मारीत नाही, यात माई काय चुकी आहे? लग्न होईन म्हणलं. आता पडला होता तो गावात साठावाने हिंडत होता, मला काय माहित असं इतकं कुठं नाही करीन म्हणून ते पुढं.
मला काय माहिती नाही, त्यांचं दुसरं लग्न झालं तर मग तुम्ही अडका, मग मी अडकवतच असते सगळ्याला. तुम्हाला असं भाऊला, अण्णाला, भाऊजीला सुद्धा अडकव सगळ्याला.
तुम्हाला काय करतो, मतदार यादी देतो मी सगळ्या गावाला गुतवा, म्हणजे एकटा व्हा मोकळं म्हणजे सारं गाव मी हे जाता येईल.
हा
पण तुम्ही एक काम करा, तुम्ही जा घरी बघू.
हा,
हा मी सांगतो तुम्हाला, जा तुम्ही घरी.
लय मोठं लक्षात राव डेपुटी. हो पण मी काय म्हणतो, ज्याला सारखे येड्या दाबड्याचे दोन दोन लग्न होते आणि आम्ही असेच राहू राहिलो.
साध कोण जातो का जाल्याबरोबर गवड्या संघ कामाला?
मी
जातो गवड्या संघ कामाला, तुला बी भेटन.
मग तर मला त्याची लाटच द्यावा लागणार, त्याला दोन दोन भेटते म्हणलं, मला तर एक भेटेल ना. आलो आलो.
हा ना, अरे त्याच्या नादी लागला तर तुला एक नाही साठावाने हिंडशील तू.
अरे पारे का कुठं चालला येत आहे?
एकतर लय लांब जायचंय.
अय पारे कुठं चालली?
कोण आहे हा माणूस?
ऐ तुझा आणि वहिनीचा काही संबंध नाही राहिलेला.
ए टाकेम फाटका झुरळ आणि तोंडात नीट बोल, काय संबंध नाही म्हणजे माहिती बायकोई कधी होती?
काय काय होती माझ
ए माग नाही आता बी आहे.
आता बी आता बी फिता बी नाही.
मग
डेपुटीने त्यांना त्यांच्या नात्यातला नवरदेव पाहिलाय डेपुटीना.
कुणी? ए पारे ह्यो काय म्हणतोय?
हात लावायचा नाही, परत स्त्रीला हात लावायचा नाही.
तू थांब रे माझ. हा
हे परिस्थिती म्हणजे अरे डोक्यात पडली का काय तू? माय बायको हात नाही लावायचा माझी.
कोण म्हणलं तुमची बायको आहे?
कोण म्हणजे चार माणसात लग्न लावले पारे, सगळे लोक बघते ना आपल्याकडे.
कोणची चार माणसं? मला नाही कोणती चार माणसं दिसली. आता मी मस्तपैकी डिपुटी भाऊनी जे पोरग बघितले ना त्याशी लग्न करणार आहे.
त्यांच्याच नात्यातलं पोरग आहे. आणि तुला सांगतो पोरग इतकं भारी ना, परश्या आरती हा त्या पिक्चर मधलं.
असला देख नाही, असा काळा ढिकून नाही त्यो.
हा
हा
ए पारे काळ ढेकून म्हणते का? इथून माग तुला चांगलं ला दिसत होतं मी, ऐका नाही
हा, इथून पुढे मी पण चांगली दिसत होती तुम्हाला, सगळी गुण माझी खपत होती. तुम्हाला गौंडीवाले आवडली, मला कंपनीवाला आवडला देखना. हा
आणि तुला सांगतो उद्या दीड तीन आहे त्यांचं, त्याच्यामुळे मी पण चाललोय.
काय काय येऊन द्या.
ते अचानक अचानक लग्नाला दीड तीन म्हणते.
लग्न लग्न उद्या.
ए पारे, मी काय तुला खोट असं सांगितलं होतं, म्हणलं पारीला खोटं खोटं सांगा म्हणजे पारी सु- सुधरण म्हणून.
आता आता सॅम्पल मारू नका काय.
आ-
आणि जी पोरगा बघितला ना डेपुटी भाऊनी मरणाचा कमवतोय, मला म्हणला असं म्हणजे नाही का नुसतं घरामध्ये बसून राहायचं राजाच्या राणीसारखं. चहा म्हणलं की मी तुला चहा बनवून देणार, जेवण म्हणलं की तुला जेवण बनवून देणार, हातपाय चेपून देणार, लय गोष्टी त्यांना.
ओ याच्या संग एवढं बोला आपली बस नाही जाईल.
ज- हा आणि ऐका,
चला.
अ- अय, ठीक आहे, लय वाट वाट नको करू.
अ त्यांना काही करू नका, नाहीतर मी हानी ना आता.
पाय पडतो, पाय पडतो पारे तू, मी तुला सुधरायसाठी असं केलं तर सगळं.
आणि लग्नाला येऊ नका, तुमचा आणि माझा काही संबंध नाही इथून पुढं, कळलं का?
आ, डोक्यावर पडले का काय तू?
हा चला भाऊजी, कुठे यांच्या नादी लागता?
अय पारे,
अरे यार तू काय ना घरी
ए तुला तोंडाचे नीट बोल बर का, आमच्या नवरा बायकोच्या मध्ये बोलायचं नाही.
ना
तुला काय संबंध आहे रे?
अ कोण हो तुम्ही नवरा? पळा तिकडं, मी नाही तुम्हाला नवरा बिवरा मानत.
अरे पारे, डोकं बिकं फिरलं का काय तुझं?
माझा तिथं होणार ना.
अहो रुपाताई, किती वेळ वाट बघायची तिथं?
हा ना,
मी तुमच्याकडे इकडे आणायला चाललो, ते नवरदेवाचे लोक म्हणले कवा येते नवरी.
ह्यो परपुरुष माझ्या माग लागला होता ना.
ये लागले ना.
अरे तू कशाला मागा लावतो रे?
ओ काय डेपुटी, तुम्ही काय आमचा प्रपंच मोडायला निघाले का काय?
कोणाचा प्रपंच?
आम्ही दोघं नवरा बायको होतो, तुम्ही कशाला त्याचं लग्न करून द्यायला लागले तिकडं?
कोण आहे ह्यो माणूस काय माहिती,
ए दादा, तू तुझं लग्न करायला लागला, ते त्यांचं लग्न करायला लागले, आता मी त्यांचं चांगलं करून द्यायला नको का? तुझं जमायला मी होतो, आ तू लग्न करायला लागला दुसरं, मग त्यांचं नको करायला का?
अहो असं काय करता डेपुटी, माय आमची मला नीट राहत नाही म्हणून मी तसे नाटक केले ते.
नाटक केलं ते?
हा.
पण आमचं तर खरं लग्न खरं आहे ना.
आता त्याला ते नाटक गेलं, लय उशीर झाला. त्या माणसाला मी शब्द देऊन बसलोय, तो नवरदेव बिचारा कंपनीतून सुट्टी घेऊन ये ना, उद्या त्याला गेट की नाही उद्या दोनशे माणसा स्वयंपाक केलाय गुलाबजाम.
ओ डेपुटी, तुमच्या पाया पडत राव, मी असं नाही केलं राव.
नाही नाही, आता काय कर, पाया पे नाही पडायचं. उद्या नवरा नवरी तो पाया पडते, तू पहिला नवरा म्हणून आधाराने.
कोण अहो डेपुटी, तुम्हाला काय वाटत नाही? लोक काय म्हणते साधा भावला जर कळलं ना
लोक काय म्हणते, अरे उलट तू मान भेटन, पहिला नवरा असून बायको दुसरं लग्न करून राहिली, तुला काय साधा मान पण काय?
हम्म.
तुला मी ड्रेस शिवायला लावतो तिथं, त्या लोकांना सांगतो ना पहिल्या नवऱ्याला ड्रेस घ्या म्हणून.
कुठं?
आणि
अहो, मला काय नको त्यांना टेस्ट बेस.
हा हा
गुलाबजामुन, ह्यांना गुलाबजामुन लय आवडतात, मग ह्यांना गुलाबजामुन पण देऊ, बांधून आणा घरी, आहे का नाही?
अरे अरे माझ्यासारखा नवरा भेटन का तुला? तू कुशाल मला तोडून चालली होय, तुला काय वाटत का नाही? काय हसत?
हरामखोरा, दुसरी बायको करायची तुला? तुला आठवलं का? नालाय का एवढी चांगली बायको असली मला तिकडची पटली नाही झाली, चाष्टा करतो का त्या बाई? बराच जीवाचं बरं वाईट केलं असं, आमचं बी चिठ्ठीत नाव लिहायला लागली होती.
कोण?
हा याडपाटा
मी ती मी तिला असंच म्हणलो होतो ती, कारण मला असं कधी आलाच
असंच म्हणला होता ना, मग आम्ही तसंच करीत होतो, त्याशिवाय तो कान उघडत नाही. तर करायचं का दुसरं लग्न?
नाही नाही, जिरली पण जिरली.
करायचं का दुसरं लग्न? नाही तर मला कंपनीतला नवरा बघायला त्यांना.
नको नको डेपुटी, हे सांभाळता सांभाळता हात टेकलेत माई.
हा धरा हे पिशी.
आणि मग ते खोट आहे का सगळं की ते ह्याच्यामध्ये बाई आहे ती?
हा, आणि जर का परत मला दुसऱ्या लग्नाची वार्ता कानावर आली ना, मी ते कंपनीचे पोर पोरगा आहे इकडे वाजत गाजत घेऊन गावात लग्न लावून देईन त्यांचं.
हाती कुठे? नाही नाही, मी नाही दुसरा लागणार करणार, याच्या हातातच राहतो काय मग असा पकडीचा हात.
नाही ना? जा जा.
डेपुटी भाऊ पक्की जिरली यांची, हे काय आता दुसऱ्या बाईकडे बघणार बी नाही.
दुसरं बायकोला हा चला, आणि तुम्ही येड्या नका करू त्यांना बरं का
केले.
हा चला, जिरली का?
ते, चला जा. तुला सांगितलं ना, त्याच्यामुळे मी तुला म्हणतोय लग्न नको.
हा जिरीली सगळी तुझी मा.
हा हेच करा.
लग्न केलं असं पस्ता असो, तू गावात जाणार आहे ना तेच चांगलं आहे. तू लग्न केलं ना तर मला दुसरा बिटावा लागत.